नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat panchayat समितीमधील बांधकाम विभागाचे शाखा अभियंता अवधूत वडार यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाला आता वेगळे वळण लागण्याची शक्यता आहे. या वादामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी उडी घेतली आहे. माजी आमदार विलासराव जगताप तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे नेते माजी सभापती तम्मनगौडा रविपाटील यांनी याबाबत आज मोठे विधान केले आहे. या प्रकरणात थेट आमदार गोपीचंद पडळकर व सुनील पवार यांच्यावरती आरोप केले आहेत. जत पंचायत समितीमध्ये पूर्वी ज्या लोकांच्यामुळे अनेक अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल झाला व मोठा भ्रष्टाचार उघडकीस आला, तीच मंडळी पुन्हा आता राजकीय स्वार्थासाठी बोगस बिले काढून अधिकारी व कर्मचारी यांच्यावर दबाव आणत आहेत.
नातेवाईक सगळे उपस्थित आहेत. त्यांचे एक खूप सिरियस आरोप आहे की प्रेत नदीत पडले असताना वाहत्या दिशेनं प्रेत नव्हता, त्यांचं उलट्या दिशेनं आत पडलेलं होतं. आणि रेस्क्यूवाल्यांना त्यांनी विचारले असता रेस्क्यूवाले म्हणले की नैसर्गिक मृत्यू नाही असं त्यांना स्पष्ट सांगितले.
या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधितावर तातडीने गुन्हे दाखल करा, अन्यथा सर्वपक्षीय आंदोलन करू, असा इशारा आज माजी आमदार विलासराव जगताप तसेच तम्मनगौडा रविपाटील यांनी पत्रकार बैठकीत दिला.
त्यांनी आता पुढचा स्टेटमेंटमध्ये ते फिर्यादीत पण देणार आहेत आणि पत्रकार मीडियासमोर पण देणार आहेत. ही एक ही एक दुसरं, आज पाचवा दिवस आहे.
पाहूया काय म्हणाले ते.
जतमधलं पंचायत समिती जिल्हा.
इंजिनियर पंचायत समिती जत येथे गेली सहा वर्षे काम करत होता आणि अचानक त्याचं नदीमध्ये उडी मारून मृत्यू झाल्याची बातमी कळली. ही घटना अतिशय दुःखद घटना आहे. अवधूत वडर हा बापाचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळं त्याच्या मयत झाल्यामुळं त्यांच्या आईवडील अतिशय दुःख झालेलं आहे आणि ह्या दुःखामध्ये पंचायत समितीचा कुठलाही कर्मचारी सांत्वनपर कुठं भेटायला गेला नाही, कुठं त्याचा निषेध नाही किंवा त्याच्यावर कुठले आंदोलन केलं नाही आणि कधी पंचायत समिती ज बंद करण्याचा प्रयत्न केला नाही. याचं कारण असं आहे की ह्या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यावर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या स्थानिक नेत्याचा दबाव असल्यामुळं इथले कर्मचारीसुद्धा सगळे भीतीपोटी आहेत. याच्यापूर्वीचा सुद्धा इतिहास असा आहे की गव्हाणे, मडके बिडिओ आणि कंत्राटी का कर्मचारी अशाच बोगस बिलामुळं त्यांना जेलचा रस्ता खावा लागलेला आहे आणि पैसे खाणारे पुढारी लोकं झाले त्यावेळचे आणि त्रास मात्र त्या अधिकाऱ्यांना झाला आणि तो अधिकारी आम्हाला कर्मचाऱ्याला होऊ नये म्हणून हे कर्मचारी कुणी पुढे होऊन सांगायला तयार नाही. त्यामुळं ह्याच्यामागे एक प्रचंड दहशत आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जी कामं झाली त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. काम न करतासुद्धा काही बिलं ह्याच्याकडून लिहून घेतल्यामुळं ते टेन्शन आणखीन काही बोगस बिलं ला लिहावीत म्हणून त्या वडरवर टेन्शन आल्यामुळं त्याचे मानसिक संतुलन बिघडलं आणि त्याला कुणाचाही आधार नसल्यामुळे पंचायत समितीमध्ये किंवा बाहेरच्याही तालुक्याच्या पुढाऱ्यांचा कोणाला न भेटल्यामुळं तो निराधार झाल्यामुळं त्यानं हे आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलण्याची शक्यता आहे. तरी परंतु त्याच्या आईचं, त्याच्या बहिणीचं असं मत आहे की हे जे झालेलं आहे हा घातपाताचा प्रकार आहे आणि आमचा वडर जो आहे इंजिनियर तो अतिशय साधं
आज साडेबारा वाजता मी इस्लामपूर येथे अवधूत वडार यांच्या घरी मी भेट दिलो. त्या ठिकाणी त्यांची मातोश्री, त्यांची सख्खी बहीण आणि त्यांचे चुलते तिघांशी माझं चर्चा झाला. त्यांचे बहिणीचं असे आरोप समोर आला की आमचं अवधूतचं नैसर्गिक मृत्यू झालेला नाही, नदीमध्ये पाणी वाहत्या दिशा सोडून उलटे दिशा साठ मीटर अंतरावर तिथं प्रेत पडलेला होता, कारण भावाचा नैसर्गिक मृत्यू नाही. आणि आज अखेर जतचे एकही पंचायत समिती, जिल्हा परिषदची कुठलीही संघटना, कर्मचारी आमच्या घरी एवढं दुर्दैवी घटना झाली आहे. आमच्या एकाच एक भाऊ होता आणि अत्यंत स्वच्छ आणि चारित्र्यवान असताना कुठलंही कर्मचारी आलेलं नाही. हे कुणाच्या दबावपोटी काम करतात. आणि तीन चार दिवस झाला आम्ही गुन्हा दाखल करायला, आम्ही एफ आय आर करायला मी आम्ही जातो तर आमचा एफ आय आर टाळाटाळ करून नैसर्गिक मृत्यू आहे, पी एम रिपोर्ट येऊ दे, टाळाटाळ करतात. पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही असं त्यांचे आईचे आणि बहिणीचा आरोप आहे. आणि त्यांचं एक दुसरा मुद्दा असा आहे की आठ दिवसापूर्वी त्यांच्या भावाला इथल्या एका व्यक्तीने, सुनील पवार नावाच्या व्यक्तीने आमदारच्या ऑफिसवर नेलं आणि मारहाण करण्याची धमकी दिली आणि बिलं काढण्यासाठी ते बिलं बनाळी गटातील मुर्मीकरणाचे एक कोटी आणि पेविंग ब्लॉकाचे पंच्याहत्तर लाख, कॉन्क्रिटीकरणाचे त्रेसष्ट लाख, बांधकामचे अठ्ठेचाळीस लाख असे तीन कोटीहून अधिक रुपयाचे बिलं काढण्यासाठी ते पुरावा आहेत. आणि त्यांचे अवधूत वडार या शा शाखा अभियंत्याचे आईनी पंचायत समितीमध्ये येऊन आठ दहा दिवसापूर्वी मृत्यूच्या आधीसुद्धा येऊन या ठिकाणी येऊन गेलेले त्यांच्याकडे पुरावे आहेत. ते सी सी टी व्ही साहेब मगाशी म्हटले की जप्त केलं तर ते सगळं पुरावे येतील. आणि माझं एक दुसरं विनंती आहे आपल्या माध्यमातून, जतची बदनामी या वर्षभरात एवढं होतं आहे की या ठिकाणी कुठलंही कर्मचारी यायला तयार नाही, कुठलंही काम व्हायला तयार नाही, काही नाही. आणि आमदारचं काही संबंध नसताना आज आमदार स्वतः सुमोटो आज बाईट देतात की आज आज आम्ही सभापती म्हणून काम केलं जिल्हा परिषदमध्ये, साहेबांनी पाच वर्ष आमदार म्हणून काम केले, आमच्या कुणाचं नावावर तक्रार किंवा ते कोणा नातेवाईक कोणी तक्रार करत नाही. आमदार गोपीचंद आणि या सुनील पवारचंच नावानं का त्यांच्या बहीण आणि मातोश्री तक्रार करतात ह्याची सखोल
ते वन वन विभागाचे सगळे
आणि वन विभागाचे अठरा कामं, चौदा कामं ते आटपाडीचे कॉन्ट्रॅक्टर करतात. या ठिकाणी अनस्किल्ड लोक आहेत सगळे आटपाडीचे कामं. इथले मा इक लोकल लोकांच्या नावावर, उदाहरणार्थ किशोर निकमच्या नावावर कित्येक कामं आहेत, असे अनेक लोकांच्या नावावर कामं घेऊन अनस्किल्ड लोक काम करतात. एकाने एक जत तालुक्यामध्ये भ्रष्टाचार, गुंडगिरी, दबाव असे सगळे प्रवृत्तीचे काम सुरू होत आहे. जतची बदनामी पूर्ण महाराष्ट्रामध्ये या आमदारच्या माध्यमातून होत आहे असं माझं आमचं आरोप आहे. अवधूतचे कुटुंबाला न्याय नाही मिळाला, गुन्हा दाखल नाही झाले, आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय किंवा आम्ही इथं पूर्णपणे त्या कुटुंबाला न्याय देण्यापर्यंत, न्याय मिळेपर्यंत आम्ही संघर्ष करणार, आंदोलन आंदोलन करणार आणि काय न्यायालयीन बाबसुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहे त्या कुटुंबाला सो मदतीसाठी आणि त्या कुटुंबाला पूर्णपणे आधार देऊन आणि जतमध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला निर्भीडपणे इथून पुढं काम करावं असं इथं परिस्थिती तर निर्माण होई होईपर्यंत साहेबांनी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार.